नमस्कार मंडळी, काय चाललं सर्वांचं? झालं का चहा, नाश्ता, जेवण वगैरे सर्व काय? तर आज मी ना आईच्या बाजूला ना मी दौंडला आलेली आणि दौंडला ह्या वर्षी खूप वर्षांनी दौंडमध्ये आहे गणपतीच्या वेळेस. तर मी बाजूला नाही का गौराया गणपती आहे, तिकडे हळदी कुंकाला बोलवले. तर आता आम्ही निघालो हळदी कुंकाला. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका व्हिडिओला, पूर्ण बघा आणि सपोर्ट करा. तर मी तुम्हाला गौरायचं दाखवते आता. बघितलं तर रात्री आला होता. हो, रात्री आला होता कांबळे मावशींबरोबर.
नाही घालायचं आहे मला, पण आई हातातच घालते ना.
हो,
मी यावेळेस मुद्दाम मोठा.
नाही नाही, त्यांच्या ड्युटीला जाणार आहे.
असं आहे का? मग ते
हाताचं असं म्हणजे कसं काय आपण राहतो.
जेवढं हे करायचं तेवढंच घाल आणि बाकीचं विसर्जन कर.
नाही, पूर्ण राहतो.
चालते.
कशा वाटल्या आमच्या दौंडच्या गौराया गणपती? जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका.